मुखे बोलवी सद्गुरु बुद्धिदाता, अहंभार हा वागवी कोण माथा. जडो भावना रामदासी सदाती, नमस्कार या ब्रह्मचैतन्यमूर्ती. आपले महाराज कसे होते, त्यांचं राहणीमान कसं होतं, त्यांचे कपडे अगदी साधे होते, त्यांचे खाणं पिणं अगदी व्यवस्थित, अगदी साध्या पद्धतीने, खूप काही त्यांचं काही असं ठरलेलं काही नसायचं. त्यांची जी कामं आहेत ती रोजची ती स्वतःची स्वतःच करत. त्यांच्याकडे अनेक लोक भेटायला यायची, कोणत्याही दर्जाची असो. मग त्यांच्याकडे गेली की ते अत्यंत लीनतेने त्यांच्याशी वागत आणि ज्यांचा त्यांचा मान त्यांना ते देत. आपला अहंकार जर नष्ट करायचा असेल तर आपल्या अंगी नम्रपणा हा हवाच हवा. त्यानंतर कोणी कितीही निंदा केली किंवा अपमान केला तरी तो गिळता आला पाहिजे आपल्याला. तसेच जर आपल्याला मोठा मानही मिळाला तर त्या मानाने हुरळून जाता कामा नये. अजून महाराजांकडून एक शिकायला मिळतं की आळशी वृत्ती नको. आळस, दैन्यपणा आणि कष्टीपणा हे माणसाचे शत्रू आहेत. नंतर रामाने आपल्याला ज्या परिस्थितीत ठेवलेलं आहे त्या परिस्थितीत समाधान मानणं खूप महत्त्वाचं आहे. नंतर उदाहरणार्थ हट्टी मूल असतं, त्या हट्टी मुलाला त्या हट्टापासून वंचित करण्यासाठी आई जसं त्या बाळाला त्याच्या कलेने घेऊन सगळं समजून सांगत असते, गोड बोलून, आणि तिला जे हवं असतं त्या बाळाकडून करून घ्यायचं असतं ते अत्यंत व्यवस्थितपणे गोड बोलून म्हणजे आर्जवतेने ते सगळं करत असते. आणि त्याचप्रमाणे महाराज देखील आपल्याकडनं करवून घेतात. महाराजांकडे कोणीही गेलं तरी ते महाराज त्यांना जसे हवं हवं असतं ते आपल्याकडनं करून घेत असतात. दुसऱ्याचं अंतःकरण दुखवणं म्हणजे प्रत्यक्ष भगवंताला दुखवण्यासारखं आहे.
कोणतीही गोष्ट अगदी मनापासून करणे हा खरा गुण महाराजांकडून घेण्यासारखा आहे. उदाहरणार्थ जप करताना मन एकाग्र आपलं होत नाही, खूप विचार येत असतात, त्या विचारांमध्ये पुन्हा आणखी दुसरे विचार डोकावत असतात, मग ते अशी विचारांची साखळीच्या साखळी चालू असते आणि मग आपण कुठेतरी भरकटत जातो. मग त्या ठिकाणी आपल्याला कोणतीही गोष्ट जर मनापासून करायची असेल तर त्या ठिकाणी एकाग्रता ही महत्त्वाची आहे. म्हणून जप करताना त्या आलेल्या विचारांकडे दुर्लक्ष करायचं आणि आपण फक्त जपावरती लक्ष केंद्रित करायचं. ते काही साधी गोष्ट नाही आहे. नंतर झाल्या गेल्याचा विसर आपल्याला करता आला पाहिजे आणि पुढच्याचा विचार करता आला पाहिजे. म्हणजे कालचा जे काल घडलं त्याचा काही विचारच करायचा नाही, ते विसरायचं. नंतर उद्याची चिंता न करता आज वर्तमान काळ कसा आहे तो आपल्याला आनंदात कसा घालवता येईल ते आपल्याला महाराजांकडून शिकायला मिळते. आपले महाराज कोणाचेही मिंदे नव्हते, ते एक उत्तम शिक्षक देखील होते. त्यांच्या वागण्यात आणि बोलण्यात फार आकर्षकता होती आणि गोडवा होता. श्री महाराज म्हणजे मूर्तिमंत त्यागच होते. वृत्ती सुधारण्यासाठी भगवंताची भक्ती हाच एक सुलभ उपाय आहे असं त्यांना वाटतं. मग त्यांनी तर म्हटलंच आहे, जेथे नाम तेथे माझे प्राण ही सांभाळावी खूण. त्यासाठी आपल्याला नामस्मरणात सदा सर्वदा आपल्याला सदा सर्व काळ महाराजांनी आपल्याला नामस्मरणात ठेवावं ही महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपतो.
श्रीराम. हर्षा कुलकर्णी.